नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण March महिन्याचे current afair म्हणजेच March महिन्याचे इम्पॉर्टंट आणि IMP असे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच इम्पॉर्टंट आणि IMP video मला पाहायला मिळणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे मित्रांनो, मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 चा विजेता कोण बनला? मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, विश्व राजकुमार मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 चा विजेता बनलेला आहे. IMP ची माहिती पाहू विद्यार्थी मित्रांनो. तर माहिती आहे, भारतीय विद्यार्थी विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 मध्ये इतिहास रचला आहे आणि 20 वर्षीय विश्व राजकुमारने मेमरी लीग वर्ल्ड चॅम्पियनशिप ही ऑनलाईन स्पर्धा जिंकली. यामध्ये जगातील स्पर्धक भाग घेतात. यामध्ये विश्व राजकुमारने अवघ्या 13.5 सेकंदात 80 रॅन्डम क्रमांक आणि 8.4 सेकंदात 300 चित्रे लक्षात ठेवून सुवर्णपदक जिंकले. खूप महत्वाची माहिती आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 2 आहे, अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, हरियाणातील जींद सोनीपत या मार्गावर सुरू होत आहे. महत्वाची माहिती पाहूया मित्रांनो. तर महत्वाची माहिती आहे, भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणातील जींद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे आणि ही ट्रेन 90 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मार्गावर धावणार आहे. हायड्रोजन ट्रेन बाबतची माहिती पाहूया मित्रांनो. ही ट्रेन पर्यावरणपूरक वाहतुकीच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल आणि कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोताचा अवलंब करणे हा या ट्रेनचा उद्देश आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3 आहे, 2025 मध्ये जागतिक मान्यता रेटिंगमध्ये कोण शीर्षस्थानी असेल? तर मित्रांनो, या प्रश्नावर करेक्ट उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, नरेंद्र मोदी 2025 मध्ये जागतिक मान्यता रेटिंगमध्ये शीर्षस्थानी असेल. तर माहिती पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी 75% मान्यतेसह अव्वल स्थानावर आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्वाची माहिती आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4 आहे, नुकतेच सेबीचे नवीन 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मित्रांनो, नुकतेच सेबीचे नवीन 11वे अध्यक्ष हे ऑप्शन क्रमांक 1 तुहिन कांत पांडे हे बनले आहेत. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. महत्वाची माहिती पाहूया. तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने वित्त सचिव तुहिन कांत पांडे यांची Security and Exchange Board of India सेबीचे अध्यक्ष म्हणून निवड केली आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5 आहे, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केली जाईल? तर मित्रांनो, 72वी मिस वर्ल्ड स्पर्धा ही तेलंगणा या राज्यामध्ये आयोजित केली जाईल. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6 आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या पुरस्काराने एकनाथ शिंदे म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7 आहे, March 2025 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला, त्यामुळे मुंबई नागपूर प्रवासाचा कालावधी 8 तासावर आला? याचं करेक्ट उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, समृद्धी महामार्गचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला, ज्यामुळे मुंबई ते नागपूर प्रवासाचा कालावधी हा 8 तासावर आलेला आहे. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8 आहे, पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर मित्रांनो, पंतप्रधान सूर्यघर योजनेत महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. IMP माहिती पाहूया मित्रांनो. माहिती आहे, पंतप्रधान मंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे मित्रांनो. आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्राने देशात दुसरा क्रमांक पटकावलेला आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरून दिली. योजनेअंतर्गत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्राने हे स्थान प्राप्त केलेले आहे मित्रांनो. खूप महत्वाची माहिती मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9 आहे, वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन कोठे होणार आहे? तर मित्रांनो, वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन हे शिर्डी. ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10 आहे, इंटरनॅशनल मास्टर लीगची ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर मित्रांनो, इंटरनॅशनल मास्टर लीगची ट्रॉफी ही इंडिया मास्टर यांनी जिंकलेली आहे. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणते विमानतळ आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनले आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे आशियातील सर्वोत्तम विमानतळ बनले आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक 12 आहे, कबड्डी विश्वकप 2025 कोठे होणार आहे? तर मित्रांनो, कबड्डी विश्वकप 2025 हा इंग्लंड या स्थानी होणार आहे. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. महत्वाची माहिती पाहूया. महत्वाची माहिती आहे, 2025 कबड्डी विश्वचषक आंतरराष्ट्रीय कबड्डी फेडरेशन 2025 कबड्डी विश्वचषक ही जगातील जागतिक कबड्डीच्या अधिकाराखाली आयोजित कबड्डी विश्वचषक स्पर्धेची दुसरी आवृत्ती आहे आणि 17 ते 23 March 2025 दरम्यान इंग्लंडमधील वेस्ट मिडलँड येथे त्यांचे आयोजित केले जाईल. ऑप्शन पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतातील कोणत्या शिक्षण संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेले आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या शिक्षण संस्थेला जगातील सर्वोत्तम विद्यापीठात स्थान मिळालेले आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 14 आहे, अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी 19 March 2025 पर्यंत किती दिवस अंतराळात घालवले आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, 286 दिवस हे सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात घालवलेले आहे. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. तर प्रश्न क्रमांक 15 आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर कोठे उभारण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर हे भिवंडी येथे उभारण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार मित्रांनो. तर महत्वाची माहिती पाहू मित्रांनो, IMP माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील पहिले मंदिर महाराष्ट्रातील भिवंडी येथे उभारण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि हे मंदिर मराठेपाडा येथे आहे. या मंदिराचा लोकार्पण आणि शिवरायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 17 March 2025 रोजी झालेली आहे मित्रांनो. आणि हे मंदिर मराठेपाडा येथे आहे, लक्षात असू. पुढील माहिती पाहू मित्रांनो. तर माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरांची वैशिष्ट्ये पाहूया. तर हे मंदिर गड किल्ल्याच्या शैलीत बांधण्यात आलेले आहे आणि या मंदिराच्या भोवती तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि तटबंदीच्या खालील 36 चबुतऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विविध इतिहासकालीन प्रसंगाचे देखावे साकारण्यात आलेले आहे मित्रांनो. आणि हे मंदिर 1.5 एकर जागेत उभारण्यात आले आहे, लक्षात असू द्या. तर पुढील प्रश्न पाहूया. भारत आणि फ्रान्स यांच्यात कोणत्या कालावधीत 23 वरुण नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, याचं काय उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी, 19 ते 22 March या कालावधीत 23वा वरुण नौसेना अभ्यास आयोजित करण्यात आले आहे मित्रांनो. आणि तुम्ही असे लक्षात ठेवू शकता मित्रांनो, भारत आणि फ्रान्स याच्यामध्ये वरुण नौसेना अभ्यास होत असतो, लक्षात असतो मित्रांनो. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 17 आहे मित्रांनो, March 2025 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात G20 परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? तर मित्रांनो, March 2025 मध्ये महाराष्ट्रातील मुंबई या शहरात G20 परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक ए मुंबई प्रश्न करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 18 आहे, सलग सातव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरलेले आहे? तर मित्रांनो, सलग सातव्यांदा भारतातील सर्वात स्वच्छ शहर हे इंदोर हे ठरलेले आहे. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. तर प्रश्न क्रमांक 19 आहे, March 2025 मध्ये कोणत्या मराठी खेळाडूला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर मित्रांनो, March 2025 मध्ये ऋतुराज गायकवाड याला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 20 आहे, March 2025 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात नवीन सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला? तर याचा करेक्ट उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, धुळे या जिल्ह्यात नवीन सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 21 आहे, 2025 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहरात इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे? त्याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, मुंबई या शहरात इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. लक्षात असू मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 22 आहे, March 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा केलेली आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, सौर कृषी पंप योजना. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा केली आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 23 आहे, March 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत महिलांना मोफत बस सेवा प्रदान करण्याची घोषणा केली आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, शक्ती बस सेवा या योजनेअंतर्गत महिलांना मोफत बस सेवा प्रदान करण्याची घोषणा केली आहे. लक्षात असू. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 24 आहे, March 2025 मध्ये कोणत्या मराठी कवीला कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार मिळाला? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, वसंत आबाजी डाके या मराठी कवीला कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार मिळाला आहे.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 25 आहे. March 2025 मध्ये कोणत्या मराठी चित्रपटाला बेस्ट फिल्मचा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला आहे? तर मित्रांनो, याचा करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, नाळ 2 या मराठी चित्रपटाला बेस्ट फिल्मचा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 26 आहे. March 2025 मध्ये कोणत्या आफ्रिकन देशाच्या प्रतिनिधीने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून निवड जिंकली? तर मित्रांनो, या करेक्ट उत्तर असणार आहे झिम्बाब्वे या देशाच्या प्रतिनिधीने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून निवड जिंकलेली आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. तर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 27 आहे. March 2025 मध्ये कोणत्या देशाने पहिले ग्रीन हायड्रोजन हब सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर मित्रांनो, याचा करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत या देशाने March 2025 मध्ये पहिले ग्रीन हायड्रोजन हब सुरू करण्याची घोषणा केलेली आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 28 आहे. March 2025 मध्ये कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाने जागतिक CEO सोबत बैठकीचे आयोजन केले, त्यामुळे परदेशी गुंतवणुकीला चालना मिळाली आहे मित्रांनो? तर याचा करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन या देशाच्या राष्ट्राध्यक्षाने जागतिक CEO सोबत बैठकीचे आयोजन केले, त्यामुळे परदेशी गुंतवणुकीला चालना मिळाली आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचे होते. तुर्तास इथे या व्हिडिओमध्ये थांबूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.